मराठी संवाद लेखन सूर्य आणि पणती. तर सूर्य पणतीला काय म्हणतो? सूर्य: पणती, तुझं कौतुक करावं तेवढं कमी बघ. पणती: सूर्यदेवा, तुम्हाला माझं कौतुक वाटतं याने मला खूप छान वाटले. सूर्य: आहेसच कौतुक करण्यास योग्य तू. माझ्या अस्तानंतर काळोखात तूच तर सगळ्यांना प्रकाश देतेस. पणती: अहो भाग्य माझे, माझ्या एवढ्याशा प्रकाशाचे तुम्हाला एवढं कौतुक वाटते. सूर्य: एवढासा प्रकाश? अगं पण त्यामुळे एवढा मोठा अंधार दूर होतो ना. पणती: पण पूर्ण पृथ्वीवरचा अंधार क्षणात नाहीसा करण्याचे सामर्थ्य आपल्यात आहे सूर्यदेवा, म्हणून आपल्याला माझा साष्टांग नमस्कार. सूर्य: अगं पण दिवाळीचा झगमगाट किंवा संध्याकाळी तुळशीसमोर अंगणात पडणारा उजेड असो, सारं तुलाच शक्य आहे, म्हणून ह्या ज्योतीला माझाही नमस्कार. तर मित्रांनो, तुम्हाला जर मराठी संवाद लेखन सूर्य आणि पणती हवं असेल किंवा मोबाईल आणि पुस्तक हवं असेल किंवा झाड आणि नदी हवं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजमधून नवीन संवाद लेखन, निबंध, व्याकरण आणि काही धड्यांचे आणि कवितांची उत्तरंसुद्धा मिळतील. तर मग कराल ना चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.